नवीन कामठी पोलिसांनी दुचाकी मोपेड गाडी चोरणाऱ्या टोळीला पकडले. विशेष म्हणजे गाडी सिजींग करणारे इसम हे किमती मोटरसायकल चोरी करणारे आरोपी बनले आहे. त्यांचा पोलीस ठाणे नवीन कामठीतील तपास पथकांनी पर्दाफाश करून चोरीच्या एकूण चौदा मोपेड मोटरसायकल जप्त केल्या आहे. अमर संजय केझरकर वय एकवीस वर्ष राहणार बीबी कॉलनी, ऋषी शंकर झारोंदे वय एकोणवीस वर्ष राहणार गवलीपुरा वाल्मिकी मंदिरजवळ कामठी, तर विशाल रामप्रसाद भालेकर वय सव्वीस वर्ष राहणार पटेल नगर, पिंपरी कन्हान, नयन नितीन सारवान वय वीस वर्ष राहणार सिंधी रेल्वे जिल्हा वर्धा असे अटक केलेल्या आरोपीची नावं आहेत. नवीन कामठी ठाण्याचे डीबी पथकातील पोलीस शिपाई मोहम्मद नसीम आणि राहुल वाघमारे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील इसम हा अमर केझरकर असून तो बीबी कॉलनी येथे राहतो. मिळालेल्या माहितीनुसार इसमाच्या शोधात बीबी कॉलनी येथे गेले असता आरोपी मिळून आला. आरोपीला पोलीस ठाण्यात आणून खाखीचा धाक दाखवला असता त्याने आपला गुन्हा कबूल केला आणि या गुन्ह्यातील आणखीन तीन आरोपीची नावं सांगितली. पोलिसांनी आरोपीजवळून तब्बल एकूण चौदा मोपेड मोटरसायकल जप्त केल्या आहेत, तर एकूण बारा लक्ष पंचवीस हजार किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. मुख्य आरोपी मोपेड गाड्या चोरून वर्धा येथे विकत असल्याची माहिती परिमंडल क्रमांक पाचचे पोलीस उप आयुक्त अनिकेत कदम यांनी दिली.
अ, यामध्ये आपण अ, एक एकवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा एक अ, गाडी चोरीचा, मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल केलेला होता. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये अ, नवीन कामठी पोलीस स्टेशन अ, येथील जी आपली टीम आहे त्याच्यामध्ये सिनियर इन्स्पेक्टर आहेत ठाकरे साहेब आणि त्यांच्यासोबत काम करणारे ए पी I Sachin Yadav आणि त्यांची संपूर्ण डीबीची टीम यांनी अतिशय उत्कृष्ट प्रकारे अ, बरेच C C T V check केले, गुप्त बातमीदारांकडून बातमी घेत अ, एक चौदा मोपेड व्हेकल्स, बेसिकली स्कूटी ज्या असतात त्या त्या आपण याच्यामध्ये रिकवर केलेल्या आहेत आणि चार आरोपी याच्यामध्ये दोन आपल्याकडे कामठीमधील आहेत, एक कन्हान आणि एक वर्धा जिल्ह्यातील, असे चार आरोपी त्याच्यामध्ये अटक केलेले आहेत. त्यांचे मोबाईल देखील आपण जमा केलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अधिक तपास चालू आहे. तर एकूण याच्यामध्ये मुद्देमाल जवळपास बारा लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे.
अ, सर, यामध्ये असं अ, सांगण्यात येत
त्यांच्या ज्या दैनंदिन गरजा होत्या अ, त्याच्यासाठीच या सगळ्या गोष्टी करत होते. अजून तरी असा कुठला प्रकार समोर आलेला नाही की त्यांना कशाचं व्यसन होतं आणि त्यातून ते करत होते. फक्त व्यसनासाठी करत होते असं नाही आहे, परंतु ते त्यांना खूप इझिली त्या गाड्या चोरी करून पुढे अ, गावात जाऊन विकत होते ते एका गावात, आणि त्यामुळे अ, त्यांना ते सोपं वाटत होतं, इझी मनी होता, त्यामुळे या गोष्टी वारंवार ते करत होते.
सदर गुन्ह्याचा तपास पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल, सहपोलीस आयुक्त निसार तांबोळी, अपर पोलीस आयुक्त शेवाळे, परिमंडळ क्रमांक पाचचे पोलीस उपआयुक्त निकेतन कदम, सहाय्यक पोलीस आयुक्त विशाल क्षीरसागर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुकुंद ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन यादव, पोलीस हवालदार नसीर अन्सारी, राहुल वाघमारे, श्याम गोरले, हेमचंद सोनवणे, रोशन डाखोरे, फिरोज शेख, विलास देवगडे, नितेश नवघडे, मिथुन शेरे यांच्या पथकाने कारवाई केली आहे.
Audio Jungle. Audio Jungle.